शेतीच्या कारणावरून बंडू माणिक चव्हाण याचा खून केल्याप्रकरणी व एकास जखमी केल्याप्रकरणी ज्ञानेश्वर चव्हाण यास मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती एम. जे. जमादार यांनी जामीन मंजूर केलाय. यात हकीकत अशी की दिनांक 8 जानेवारी 2023 रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास यातील मयत याची पत्नी, त्याचा मुलगा व सून असे जेवण करून घराच्या कट्ट्यावर बसले होते. त्यावेळी ज्ञानेश्वर चव्हाण व इतर 5 जण असे होतात व इतर 5 जण हातात काठ्या, दगड घेऊन त्यांच्या अंगावर धावून गेले. त्यावेळेस ज्ञानेश्वर चव्हाण हा मयतास व त्यांच्या पत्नीस मारहाण करू लागला. त्यावेळेस ज्ञानेश्वर यांनी मयतास काठीने छातीवर व इतर अंगावर मारहाण करून जखमी केले व त्यास उपचारार्थ सिव्हिल हॉस्पिटल येथे ॲडमिट केले असता तो मयत झाला. अशा आशयाची फिर्याद मयताचा मुलगा विश्वास बंडू चव्हाण यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात दिले. त्यावरून पोलिसांनी ज्ञानेश्वर यास अटक केली होती. ज्ञानेश्वर यांनी जिल्हा व सत्र न्यायाधीश सोलापूर येथे जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला होता. तो अर्ज न्यायालयाने फेटाळला होता. त्यावर ज्ञानेश्वर चव्हाण यांनी ॲडव्होकेट रितेश थोबडे यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयात जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला होता. अर्जाच्या सुनावणीच्या वेळेस ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी आपल्या युक्तिवादात सदरची घटना ही पूर्वनियोजित नसून गुन्ह्यात वापरलेली काठी ही घातक शस्त्र आहे असे म्हणता येणार नाही असा युक्तिवाद मांडला. त्यावरून न्यायमूर्तींनी 25,000 रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केला. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट रितेश थोबडे, ॲडव्होकेट किरण सराटे यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट PH Gaikwad यांनी काम पाहिले.